नाहीये मुद्दे नाही प्रचारामध्ये तोंड उघड्याला जागा नाही कुठल्या तोंडाना ना मुद्दे मा मागणार माता एकच झाला निष्ठावंत माझे निष्ठा साहेबांशी मी संसदरत्न पुरस्कार प्राप्त आहे आणि त्यातूनही काही भाग लागले आता कांद्याचा प्रश्न मिटला कांद्याची निर्यात बंदी उठली मग आता भाषण काय करायचे मला वाटतं ह्याच गावामध्ये येते माझ्यावर आरोप केले की आढळगाव आणि स्वतःच्या कंपनीसाठी संसदेमध्ये प्रश्न विचारले मी जाहीर आवाहन केलय आणि आनंद त्यांनी मला काहीतरी पुरावे दाखवीत खोटाले जहाज बांधणाऱ्या कंपनीचे माझा काही संबंध नाही मला म्हणाले संरक्षण विभागाचा तुम्ही प्रश्न विचारले आणि त्यांनी जे इंटरनेटवर दाखवले त्याच्या ट्विटर वर ती गोवा शिपयार्ड कंपनीला इस्रायली कंपनी जे तंत्रज्ञान पुरवलं त्याच्याशी माझा काही संबंध नाही मी कशाला ना प्रश्न तसं काही म्हणजे लोकांना असं काहीतरी पटवून द्यायचं माझी प्रतिमा मलाही करायची की आपल्या चरण अवलंब नाही मग त्याला बदनाम करा म्हणून खोटं काहीतरी लिहायचं आता मला सांगा इंग्रजीमध्ये लिहिलेल्या पिपर खेडमधल्या किती लोकांना कळणार आहे त्याने ट्विटर केले तर ट्विटर वापरणार नाही मला तुमचे मेजर पळलं मुंबई म्हणत होते ते असं असं बोललं तुम्ही काहीतरी बोललं म्हटलं मला बोलायची गरज नाही लोक मला ओळखतात माझा प्रामाणिक पण आज वीस वर्षापासून आहे मी माझा धंदा कसल्या कशातून उभा केला आहे असा चोऱ्या मा करून नाही तो पाठी घेऊन बाकीचा धंदा केला मुंबईमध्ये पाच वर्ष हमाली केली आहे शिपायचे काम केले त्यातून मी मोठा झालो मला अशा कोबड्याची गरज नाही आहे त्यांना फक्त काहीतरी कुणाचं कसं तरी बदनाम करायचं विषय काय कसं बोलणार कोणाला काय बोलणार कामं तर केली नाही आणि म्हणून अशा प्रकारचा आधार घ्यायचा आता त्यांच्याबद्दल एकच मी साहेबांची एकनिष्ठ म्हणजे पवार साहेब ठीक आहे ना पण मी माझ्या जनतेशी एकनिष्ठ आहे माझी निष्ठा माझ्या जनते बरोबर आहे शेतकऱ्यांबरोबर आहे गोरगरिबांबरोबर आहे त्यांच्यासाठी मला काम करायचं मलाही संसद पुरस्कार मिळाला म्हणून का मी काम करायचं संसद रत्न पुरस्कार मिळाला म्हणून मुंबई मतदारसंघात फिरायचं नाही असं काही नाही त्यानं काही आमचं पोट भरत नाही त्याने काही आम्हाला स्मशान मुंबईला संरक्षण द्यायचं पाहिजे रस्ता पाहिजे पाणी पाहिजे व समाज मंदिर पाहिजे हे होत नाही आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की गेल्या वेळेला आपण ठोडून दिलं आणि पाच वर्ष हा मतदारसंघ पाठिंबा गेला पुणे नाशिक रेल्वे हा प्रकल्प मी तेरा वर्ष पाठपुरावा केला आणि आता मंजुरीचा मार्गावर आणून ठेवला ती पाहिली पाच वर्षापासून आहे त्या जागेवर केंद्रीय मंत्रालयामध्ये पडू नाही रेल्वे मंत्रालयामध्ये आज मला त्यासाठी काम करायचे त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये पाहिजे अशी खोटी भाषण करून डायलॉग मारून छत्रपती शिवराया समाज महाराजांचं नाव घेऊन लोकांना फसवण्याचा धंदे नाही करायचे आपल्याला मला त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये पाहिजेत केंद्र सरकारकडनं आणि ते कधी मिळतील मोदी सरकारच्या मोदीजींच्या विचाराचा खासदार झाला तरच मिळतील